श्रोते हो, मी लिहिलंय की शब्दामध्ये तुझ्या सखे केवडे ते आर्जव, शब्दामध्ये तुझ्या सखे केवडे ते आर्जव, जणू पाऊस पडून गेल्यावर थबकलेले दव, जणू पाऊस पडून गेल्यावर थबकलेले दव. तर ते थबकलेले दव आपण टिपले पाहिजेत, ते टिपता आले पाहिजेत. आणि मी माझ्या पुढच्या एका कवितेमध्ये लिहिलंय की श्रावणातला पाऊस आज उधार दे, श्रावणातला पाऊस आज उधार दे, ओसाड मनाला हिरवळीचा आधार दे. श्रावणातला पाऊस आज उधार दे, ओसाड मनाला हिरवळीचा आधार दे. तू शीतल तू श्यामल अस्तित्व इंद्रधनुषी, तू शीतल तू श्यामल अस्तित्व इंद्रधनुषी, रंगहीन जीवना रंगवण्या प्रीतीचा गुलाबी सार दे, रंगहीन जीवना रंगवण्या प्रीतीचा गुलाबी सार दे. नियतीने छळले उगाचच भोगले खूपदा, नियतीने छळले उगाचच भोगले खूपदा, नकोशा जगण्याला आता, नकोशा जगण्याला आता थोडा उभार दे, नकोशा जगण्याला आता थोडा उभार दे. गर्दी करतात नित्य आठवणी सांजवेळी, गर्दी करतात आठवणी नित्य सांजवेळी, जीवनात तू येऊन अचानक बहार दे, जीवनात तू येऊन अचानक बहार दे. श्रावणातला पाऊस आज उधार दे, ओसाड मनाला हिरवळीचा आधार दे, ओसाड मनाला हिरवळीचा आधार दे, हिरवळीचा आधार दे. तर ही माझी एक कविता होती की ओसाड मनाला तू हिरवळीचा आधार दे. आणि याबरोबरच मी माझ्या दुसऱ्या एका कवितेमध्ये लिहिलंय की पाऊस एक सुखद निक्षण चिंब ओला, पाऊस एक सुखद निक्षण चिंब ओला, पाऊस म्हणजे तिच्यासोबतच्या स्वप्नांचा झुला, पाऊस म्हणजे तिच्यासोबतच्या स्वप्नांचा झुला, तिच्या तनूवर रेंगाळताना लाडीक हसतो धुंदवारा, तिच्या तनूवर रेंगाळताना लाडीक हसतो धुंदवारा, पाऊस एकटा नसतो तो आणतो गोड शहारा, पाऊस एकटा नसतो तो आणतो गोड शहारा, तो नीती दोघेच आपल्याच मस्तीत जग विसरतात, तो नीती दोघेच आपल्या मस्तीत जग विसरतात, सहवासाच्या क्षणात सर्वत्र, सहवासाच्या क्षणात सर्वत्र मृदगंध पसरतात, सहवासाच्या क्षणात सर्वत्र मृदगंध पसरतात, मृदगंध पसरतात. तर यासोबतच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका अप्रतिम अशा रचनेकडे वळूयात, ज्या सुंदर रचनेमध्ये पांडुरंग म्हस्के सर लिहित आहेत, मुक्काम डाळिंब, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथून. पांडुरंग म्हस्के सरांनी मुक्काम डाळिंब, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथून लिहिलंय की तुझा पाऊस होताना मणी चिंब चिंब झालो. क्या बात आहे. तुझा पाऊस होताना मणी चिंब चिंब झालो, आठवणच्या पुरात कसा वाहुनी गेलो, आठवांच्या पुरात कसा वाहूनी गेलो, आठवात झाला तुझ्या रात्रीचाही दिवस, आठवात झाला तुझ्या रात्रीचाही दिवस. विरहाचे दुःख शांत विण्या, विरहाचे दुःख शांत विण्या, झालो तुझ्यासाठी मी पाऊस, झालो तुझ्यासाठी मी पाऊस, झालो तुझ्यासाठी मी पाऊस. क्या बात आहे, क्या बात आहे. खूपच गहिरे आणि भावस्पर्शी भाव सरांच्या या रचनेमध्ये होते की तुझा पाऊस होताना मी चिंब चिंब झालो आणि ते चिंब चिंब होत असताना त्या आठवांच्या पुरात मी वाहून गेलो. एवढा मी तुझ्याशी एकरूप झालो. फक्त तू आणि तू हेच मला दिसत होतं आणि त्या तुझ्यासाठी मी पाऊस झालो. तुझ्यासाठी पाऊस होताना मी स्वतःच आठवांच्या पुरामध्ये वाहून गेलो. आता आठवात फक्त रात्रीचाही दिवस होतो. रात्र माझ्यासोबत जागते आणि रात्रीचा दिवस होतो. आणि एवढंच नाही तर ते विरहाचं दुःख शांत विण्यासाठी, ते विरहाचं दुःख हे शांत करण्यासाठी मी तुझ्यासाठी पुन्हा पाऊस झालो. क्या बात आहे. आणि खरंच की तिच्यासाठी पाऊस होणं ही खूप अप्रतिम सुंदर अशी कल्पना असते की आपण इतरांसाठी पाऊस व्हावं, कारण पाऊस हा रिमझिम असतो, पाऊस हा चिंब करतो, पाऊस हा सुखद असतो, पाऊस हा सुख देतो, आनंद देतो, पाऊस हा समाधान देतो, पाऊस हा देणं शिकवतो. आपल्या सर्वांना माहीत आहे श्रोते हो की पाऊस जेव्हा येतो, पाऊस जेव्हा आपल्याला पानं, फुलं, फळं सर्व काही पाणी देतो तेव्हा तो आपल्याकडून काही मागत नाही. कारण पावसाचा एक गुणधर्म आहे, त्याचा स्वभाव धर्म आहे की देणं. आणि जेव्हा आपण कोणासाठी तरी पाऊस होतो तेव्हा पावसाचा हा जो गुणधर्म आहे की देणं, समर्पण, त्याग हा घेणं गरजेचं आहे, नाही का? आपण पावसासारखं व्हावं की जेव्हा आपण खूप साऱ्या अपेक्षा करतो, आपल्या शोमध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा या विषयावर मी बोलतो तेव्हा मी नेहमी म्हणतो की do not expect anything from anybody. Expectation hurts. But when you do not expect anything from anybody and anything happens, it's a surprise. So let's enjoy the surprises, because once the expectations are hurt, it can destroy the whole life. म्हणजे जेव्हा तुम्ही खूप साऱ्या अपेक्षा कुणाकडून तरी करता आणि त्या अपेक्षा भंग होतात तेव्हा मन खूप विषण्ण होतं, मन खूप दुःखी होतं आणि त्यातून बाहेर पडणं हे खूप म्हणजे अवघड होऊन जातं.
त्यासाठी कुणाकडून काहीच अपेक्षा करू नका. आणि जेव्हा तुम्ही कुणाकडून अपेक्षा करत नाही आणि एखादी गोष्ट घडते तेव्हा ती आपल्यासाठी सरप्राईज असते. आणि जीवनामध्ये मधून अधून सरप्राईजेस येणं हे खूप गरजेचं असतं. अनपेक्षित आनंदी सुखद समाधानाच्या गोष्टी घडणं हे खूप गरजेचं असतं. आणि अपेक्षा भंगापेक्षा सरप्राईजेसमध्ये आनंद जगणं हे खूप महत्त्वाचं असतं. नाही, त्याग, समर्पण आणि तिच्यासाठी पाऊस होण्याची भावना खूप अप्रतिम सुंदर शब्दांकन हो. आणि पुढच्या एका अप्रतिम अशा रचनेमध्ये बंडोपंत कुलकर्णी सरांनी सोलापूर येथून लिहिलंय. बंडोपंत कुलकर्णी सर सोलापूर येथून लिहित आहेत की सोबत नसताना कसला रंग, वर्षा तू येते अचानक गार वाऱ्या संग. वाह, सोबत नसताना कसला रंग, वर्षा तू येते अचानक गार वाऱ्या संग, उन्मन उत्साह रोम रोम दंग, उन्मन उत्साह रोम रोम दंग, आणि सजते सृष्टी लेवून विविध रंग, आणि सजते सृष्टी लेवून विविध रंग, लेवून विविध रंग. वाह वाह, खरंच खूपच अप्रतिम सुंदर आणि निसर्गाबद्दलचे सरांचे अप्रतिम असे भाव या चारोळीमध्ये होते की सोबत नसताना कसला रंग, वर्षा तू येते अचानक गार वाऱ्यासंग. जेव्हा सोबत कोणीच नसतं तेव्हा वर्षा ही अचानक गार वाऱ्यासंग येते आणि उत्साह रोम रोम दंग करून टाकतो. आणि या उत्साहामध्ये या गार वाऱ्यासंग आलेला जो पाऊस असतो तो सृष्टीला वेगवेगळ्या रंगांनी रंगवून टाकतो. सृष्टी ही जणू काही हिरवागार शालू लेवून नटलेली आहे असा भास आपल्याला जाणवतो. डोंगर, दरे, खोरे सगळे अवघे हिरवळीने माखून जातात आणि त्याचे विविध रंग, त्याचा ताजेपणा, त्याचा टवटवीतपणा हा पुन्हा एकदा जो आहे तो आपल्याला दिसतो. ते दृश्य हे खूप मनोहारी असं असतं. ते दृश्य हे खूप रंगीबेरंगी असतं. वेगवेगळी पानं, वेगवेगळी फुलं, वेगवेगळे वृक्ष हे जणू काही हिरवळीचा साज लेवून अगदी कोणत्या तरी एखाद्या कार्यक्रमाला निघाल्यानंतर जसे आपण सजतो त्या पद्धतीनं ते सजलेले असतात. पावसाच्या एका शिडकावाने, पावसाच्या एका थेंबाने आणि सृष्टीचं हे मनोहरी रूप, सृष्टीचं हे अप्रतिम असं सौंदर्य सरांनी चारच ओळीमध्ये खूप अप्रतिमरित्या टिपलेलं होतं. आणि या सुंदर अशा चारोळीसोबतच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका अप्रतिम अशा कवितेकडे वळूयात. आणि ज्या सुंदर आणि अप्रतिम अशा कवितेमध्ये अरविंद म्हात्रे सरांनी लिहिलंय गौरीपाडा कल्याण येथून. अरविंद म्हात्रे सर लिहितायत गौरीपाडा कल्याण जिल्हा ठाणे येथून. सर लिहितायत की तू अन मी चल पावसात जाऊ, तू अन मी चल पावसात जाऊ, बरसत्या धारा अंगावर घेऊ. वाह, बरसत्या धारा अंगावर घेऊ, भिजून भिजून चिंब होऊ, पावसासंगे नाचू गाऊ. भिजून भिजून चिंब होऊ, पावसासंगे नाचू गाऊ. गार गार वारा दोघं बी पिऊ, गार गार वारा दोघं बी पिऊ. भिजायचा एवढा करू नको बाऊ, भिजायचा एवढा करू नको बाऊ, सर्दीची उगाच भीती नको दाऊ, <laughs> सर्दीची उगाच भीती नको दाऊ. बदलाच पाऊस तर डॉक्टरकडे जाऊ, बदलाच पाऊस तर डॉक्टरकडे जाऊ, पण तू आणि मी चल पावसात जाऊ, बरसत्या धारा अंगावर घेऊ. वा, खरंच खूप अप्रतिम सुंदर संवादात्मक अशी ही रचना होती श्रोते हो. आणि जसं सरांनी म्हटलंय की जेव्हा तो तिला म्हणतो की तू आणि मी चल पावसात जाऊ, बरसत्या धारा अंगावर घेऊ, भिजून चिंब होऊ, पावसात नाचू गाऊ, तेव्हा ती म्हणत असते की पाऊस मला बदेल, मी आजारी पडेल, मला सर्दी होईल. त्याचंही उत्तर सरांनी दुसऱ्या चारोळीमध्ये दिलंय की गार गार वारा दोघं बी पिऊ, भिजायचा भाऊ नको करू, सर्दी झाली तर डॉक्टरकडे जाऊ, पण आपण दोघे मिळून पावसात भिजू. आणि पहिल्या पावसाचा आनंद दोघांनी घेणं हे खूप एक वेगळा रोमॅन्टिक असा अनुभव असतो, नाही का श्रोते हो. मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की मी तिला पावसात भिजायला बोलवलं की ती म्हणायचीच नको सर्दी होईल. मी तिला पावसात भिजायला बोलवलं की ती म्हणायची नको सर्दी होईल. खरं तर तिला भीती वाटायची, खरं तर तिला भीती वाटायची की तिचं सौंदर्य पाहायला ढगांची गर्दी होईल, खरं तर तिचं सौंदर्य पाहायला ढगांची गर्दी होईल. तर ही माझी एक चारोळी होती श्रोते हो, आणि अतिशय अप्रतिम सुंदर शब्दांकन सरांच्या या कवितेमध्ये होतं. आणि पुढच्या आपण एका कवितेकडे वळूयात, ज्या अप्रतिम अशा कवितेमध्ये विनोद कोपरगावकर सरांनी नागपूर येथून लिहिलंय. विनोद कोपरगावकर सर लिहित आहेत नागपूर येथून की तू मी आणि पहिला पाऊस, तू मी आणि पहिला पाऊस, भयंकर गरमी पडल्यानंतर वाट पाहत होतो मी पहिल्या पावसाची. भयंकर गरमी पडल्यानंतर वाट पाहत होतो मी पहिल्या पावसाची. भरली होती पाठ पूर्ण घामोळ्यांनी, भरली होती पाठ पूर्ण घामोळ्यांनी. लग्न झालं होतं नुकतंच जूनमध्ये, बस पाहत होतो वाट पहिल्या पावसाची, बस पाहत होतो वाट पहिल्या पावसाची. वाट संपली आणि 28 जूनला पडली पहिल्या पावसाची थेंब. काय भिजलो हो आम्ही दोघं, काय आनंद हो, एक तास पाऊण तास भिजलो होतो. राहिले आठवण जीवनभर, तू मी आणि पहिला पाऊस, तू मी आणि पहिला पाऊस. क्या बात आहे, क्या बात आहे, वा. तर लग्न झाल्यानंतर घामेघूम झालेल्या अवस्थेमध्ये पाठीवर पूर्ण घामोळ्या आलेल्या असताना सुद्धा ज्यावेळी पहिला पाऊस पडला, त्या पहिल्या पावसामध्ये नुकतंच लग्न झाल्यानंतर जेव्हा दोघे मिळून भिजले तेव्हा तो सुखद आणि कायमचा स्मरणात राहणारा तो अनुभव, ती आठवण सरांनी आपल्या सर्वांसोबत शेअर केलेली आहे की तो जो एक तास पाऊस होता, तो एक तास पाऊस आणि त्या एक तासात भिजलेले ते दोघे, ही एक अविस्मरणीय सुंदर अशी आठवण सरांनी या अप्रतिम अशा आपल्या अनुभवातून व्यक्त केलेली आहे. खूप सुंदर अशी ही आठवण होती. पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सौ हेमलता व्यास मॅडम लिहित आहेत मुदखेड, जिल्हा नांदेड येथून. सौ हेमलता व्यास मॅडम यांनी मुदखेड, जिल्हा नांदेड येथून लिहिलंय की तू आणि पावसाने मला सतत छळायचं, तू आणि पावसाने मला सतत छळायचं, मी मात्र पावसात तुझ्या विरहात जळायचं, मी मात्र पावसात तुझ्या विरहात जळायचं, तू आणि पावसाने मला सतत छळायचं, मी मात्र पावसात तुझ्या विरहात जळायचं, प्रतीक्षेचं मोल माझ्या तुम्हा नाही कळायचं, प्रतीक्षेचं मोल माझ्या तुम्हा नाही कळायचं, माझ्याकडून शिका तुम्ही शब्द कसं पाळायचं, माझ्याकडून शिका तुम्ही शब्द कसं पाळायचं, माझ्याकडून शिका तुम्ही शब्द कसं पाळायचं. वा वा. तर पाऊस आणि तो दोघेही छळतात आणि आपण मात्र पावसामध्ये विरहामध्ये जळत राहतो. प्रतीक्षेचं मोल हे तुम्हा नाही कळायचं या वाक्यामध्ये खूप मोठा गहिरा असा अर्थ दडलेला आहे. प्रतीक्षा ज्याला करावी लागते त्याला त्याचे भोग माहीत असतात. जो करायला लावतो तो आपल्यामध्ये व्यस्त असतो. जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची प्रतीक्षा करत असते तर प्रत्येक क्षण हा जीवघेणा असतो. क्षणोक्षणी आपण मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन पाहतो की मेसेज तर आला नाही ना. क्षणोक्षणी आपण जाऊन मोबाईलमध्ये DP बघतो. क्षणोक्षणी आपण सोशल मीडियावर जाऊन बघतो की काही पोस्ट तर केलं नाही ना आपल्याबद्दल. म्हणजे जी प्रतीक्षा असते की विरहामधली प्रतीक्षा, प्रेमामधली प्रतीक्षा, भांडणानंतरची प्रतीक्षा, वादावादी जेव्हा होते तेव्हा कोणी पुढाकार घ्यायचा यासाठीची प्रतीक्षा, एक पाऊल कोणी पुढं घ्यायचं यासाठीची प्रतीक्षा. आणि जसं मॅडमनी म्हटलंय की प्रतीक्षेचं मोल तुम्हाला नाही कळायचं, कारण जो मनापासून प्रतीक्षा करतो, जो मनापासून प्रेम करतो, जो मनापासून नातं निभावायचं असं त्याला वाटत असतं, त्या व्यक्तीला त्या प्रतीक्षेचं मोल कळतं. आणि प्रतीक्षा ही खूप जीवघेणी अशी असते. प्रतीक्षेच्या क्षणांमध्ये मनामध्ये असंख्य अशी वादळं उठतात. ती वादळं शमवणं हे खूप अवघड असतं, ते खूप कठीण जातं.
आणि मनामध्ये विचारांची गर्दी होते, वेगवेगळ्या प्रकारचे विचार येतात आणि त्या वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांना शमवत असताना मनाची अवस्था ही खूप विचित्र होऊन जाते. आपण कोणाला आपल्या मनातले भाव स्पष्टपणे सांगूही शकत नाही. त्यामुळं ती प्रतीक्षा, ते प्रतीक्षेचे क्षण आणि तो प्रतीक्षेचा काळ हा त्या व्यक्तीला एकट्याला भोगावा लागतो. तो प्रतीक्षेचा जो प्रवास असतो, खडतर असा प्रवास असतो, काट्याकुट्याचा प्रवास असतो, त्याला एकट्याला पार पाडायचा असतो. त्यामुळं त्या प्रतीक्षेला खूप मोल असतं. जो तुमची प्रतीक्षा करतोय त्याला तुम्ही म्हणजे भाग्यवान समजलं पाहिजे की कोणीतरी तुमची प्रतीक्षा करतोय. कारण हल्लीच्या जगामध्ये स्वार्थापुरती नात्यामध्ये येऊन नाती निभावून स्वार्थ संपल्यानंतर निघून जाणाऱ्यांची संख्या कमी आहे. पण जी व्यक्ती आपल्यावर भरभरून प्रेम करते, जी व्यक्ती आपल्यासाठी जगते, ज्या व्यक्तीचं सर्वस्व आपण आहोत, जी व्यक्ती आपण नसताना प्रतीक्षा करते, त्या व्यक्तीला जपलं पाहिजे, त्या व्यक्तीचं मन जपलं पाहिजे, त्याच्यातल्या गुणदोषांना स्वीकारलं पाहिजे. आपण त्याच्या छोट्या छोट्या गोष्टीला दुर्लक्ष केलं पाहिजे. त्याच्या असंख्य लाखो क्षणांना, आनंदी सुंदर क्षणांना आपण आपल्या जीवनामध्ये जगत असताना आठवलं पाहिजे आणि जीवनाचा सुंदर असा प्रवास केला पाहिजे. जसं की आपल्या एफएमचं टॅगलाईन आहे की आनंदी राहा, आनंद लुटा. तुम्ही RJ Kailas सोबत आहात. हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM वर. आनंदी राहा, आनंद लुटा.